नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं मुंबईत आगमन झालंय. मुंबईत गेल्या चोवीस तासात पडलेल्या पावसाच्या आकडेवारीनुसार इथे मान्सून ऑनसेट झाल्याचं हवामान खात्यानं नऊ जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलंय. मुंबईत एरवी अकरा जून पर्यंत मान्सून दाखल होणं अपेक्षित असतं, पण यावेळी वेळेच्या दोन दिवस आधीच तो दाखल झालाय. मान्सूनची उत्तरी सीमा सध्या मुंबईपासून ठाणे, अहमदनगर आणि बीडमधून जातेय. शनिवारी रात्री आणि रविवारी पहाटे मुंबई परिसरात मान्सूनच्या सरी बरसल्या, तर पुण्यालाही पहिल्याच पावसानं चांगलाच दणका दिला. नऊ जूनला सकाळी मिळालेल्या माहितीनुसार चोवीस तासांमध्ये तब्बल एकशे सतरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच इथे जूनमध्ये एवढा पाऊस एका दिवसात पडलाय. तसंच पुण्यात जूनमधल्या सरासरी पावसापैकी चौसष्ट टक्के पाऊस हा एका दिवसातच पडलाय. दरम्यान रायगड, रत्नागिरीसह नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूरमध्येही मुसळधार पाऊस पडला. येत्या चार पाच दिवसात दक्षिण कोकण आणि गोवा तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही पावसाच्या सरी बरसतील. उत्तर कर्नाटकच्या भागात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दहा जूनसाठी कोल्हापूरला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर उत्तर आणि मध्य भारतात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कायम राहील.
दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.